श्री स्वामी समर्थ. एकदा स्वामी आपल्या भक्ताला म्हणतात, अरे किती दिवस असा या मूर्तीपूजेत अडकून बसणार? मूर्तीपूजेच्या पलीकडे जाऊन भगवंताला ओळखायला शिक. अरे मूर्तीपूजा ही भक्ती मार्गातली पहिली पायरी असते. मूर्तीपूजा केल्याने लक्ष एका जागी केंद्रित होतं. सर्वसामान्य जनांनी भक्ती मार्गाला लागावं हे मूर्तीपूजेचं उद्दिष्ट आहे. ती पातळी तू तर केव्हाच पार केली आहेस. अरे मग या पहिल्याच पायरीवर अडकून का पडला आहेस? भक्त स्वामींना प्रश्न विचारतो, स्वामी पण मग आता भगवंताची पूजा मी कशी करायची? तेव्हा स्वामी म्हणतात, मानसपूजा. अरे भगवंताची मानसपूजा करायला शिक. मनात आलं की भगवंताची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहायला हवी. मग कोणत्याही मूर्तीला तुला शोधावं लागणार नाही किंवा कोणत्याही मंदिरात जाऊन माथा नाही टेकलास तरी चालेल. जय श्री स्वामी समर्थ.